massajog येथील सरपंच santoshdeshmukh हत्येप्रकरणी आता प्रशासनाकडून आपल्याला न्याय मिळत नसल्यामुळे न्याय मिळेपर्यंत आता देशमुख कुटुंबियासह महिला आणि गावकरी आज सकाळी दहा वाजल्यापासून महादेव मंदिरासमोर सामूहिक अन्नत्याग आंदोलन करणार आहे. सामूहिक अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार यांना यापूर्वीच देण्यात आले होते. परंतु सोमवारी रात्री नऊ पर्यंत प्रशासनाकडून गावकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे सामूहिक अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय आता गावकऱ्यांनी घेतला.
जसं जमेल तसं या आंदोलनात उद्यापासून या, मी इथं असणार आहे तुमच्यासोबत आणि तुम्ही जे निर्णय घेतलेत त्यावर मी कधीही सहमती दर्शवणार आहे, कारण तुम्ही सगळ्या विचार करूनच तुम्ही हे सगळं आंदोलन असेल किंवा कुठलीही भूमिका असेल त्याच्यात माझा फक्त मी वाटलं तर विचार मांडू शकेल, बाकी तुमचे जे निर्णय आहेत त्याला मी कधीही असहमती दाखवणार नाही, तुम्हाला सहमती दाखवणार आहे. अतिशय शांततेत संवेदनशील मार्गाने आपण उद्यापासून आंदोलन चालू करत आहोत. लवकरात लवकर शिष्टमंडळ येईल अशी अपेक्षा धरू आपण.
तर देशमुख कुटुंबियांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. P I Mahajan, P S I Rajesh Patil यांना सह आरोपी करा. आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा. उज्ज्वल निकम यांची तात्काळ नियुक्ती करा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. आरोपींना मदत करणाऱ्यांचे सी डी आर काढा, त्यांना आरोपी करा. वाशी पोलीस ठाण्याचे पी आय रमेश घुलेंना बडतर्फ करून सह आरोपी करा. धनंजय देशमुख यांना अतिरिक्त सुरक्षा पुरवा. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बीडहून उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, न्याय मिळत नसल्याने massajogमध्ये आता आज दहा वाजता म्हणजे काही वेळानंतर अन्नत्याग आंदोलन केलं जाणार आहे. काय अधिकची अपडेट?
कारण आपण जर बघितलं तर massajogचे ग्रामस्थ तसेच देशमुख कुटुंबाने प्रशासनापुढे काही मागण्या ठेवल्या होत्या आणि या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पंचवीस फेब्रुवारीपासून आंदोलन करणार असल्याचं म्हटलं होतं, परंतु या मागण्या अद्यापपर्यंत मान्य झालेल्या नाही. काल धनंजय देशमुख तसेच ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची देखील भेट घेतली होती, परंतु त्यावेळी या प्रकरणात कुठलाही तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे आता दहा वाजल्यापासून massajog येथे अन्नत्याग आंदोलन सुरू होणार आहे. या अन्नत्याग आंदोलनामध्ये massajogचे ग्रामस्थ तसेच देशमुख कुटुंब सहभागी होणार असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. आज जे अन्नत्याग आंदोलन आहे त्यावेळी मनोज जरांगे पाटील असतील किंवा इतर काही नेते असतील हे देखील भेट देणार असून त्यामध्ये काही मार्ग निघतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशासनाकडून देखील उपाययोजना केल्या जात आहेत, परंतु या ज्या मागण्या आहेत त्या तातडीने मान्य करणं शक्य आहे का किंवा त्याबाबतची कार्यवाही आहे जी ती गतीने करणं शक्य आहे का याबाबत पडताळणी आता प्रशासनाकडून केली जाते. तुर्तास तरी massajogचे ग्रामस्थ आहेत ते आंदोलनावर ठाम आहेत आणि दहा वाजता आंदोलनाला सुरुवात होणार असून आता पुढे हे आंदोलन कसं स्वरूप घेतं आणि प्रशासन यामधून कसा मार्ग काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच उदय, या आंदोलनाकडे लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडून वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.